Welcome, सर्व विद्यार्थ्यांचं सहर्ष स्वागत. आज आपण नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहेत आणि इंटरेस्टेड टॉपिक असणार आहे, जो तुमच्या दैनंदिन व्यवहारामधील एक भाग असणार आहे आणि त्या भागाचं नाव आहे पैसा.
चलन.
सगळ्याला पैसा लागतो, चलन लागतं.
चलन.
चलनाशिवाय काही खरं नाही. लागतं की नाही चलन?
हो.
हा, चला.
हो.
आता तुम्हाला मी घेऊन जाणार आहे मार्केटमध्ये, दुकानात घेऊन जाणार आहे तुम्हाला. तिथं साखर, शेंगदाणे, वह्या, गाडीत पेट्रोल हे सगळं टाकायचं, पण माझ्या पैशाने नाही, <laughs> तुमच्या पैशाने टाकायचंय.
तर कालचं गणित.
हा, चला, पैसे घेऊन तयार राहा. तुमच्या हातात पैसे असू द्या, तुमच्या हातात बॅग असू द्या, तुमच्या हातात पिशवी असू द्या, मी घेऊन जातोय तुम्हाला दुकानामध्ये. कोणाच्या दुकानात घेऊन गेलो सांगा, काय घ्यायचंय?
वह्यांच्या.
वह्यांच्या दुकानात चाललेलो आहोत. मोजा बरोबर, वह्या किती आहेत?
3, 4, 5,
240.
12.
12.
नाही.
12.
वह्या 12 आहेत.
12.
12 म्हणजे किती डझन?
एक डझन.
एक डझन. आता बघा, 12 वह्यांची किंमत म्हणजे एक डझन वह्यांची किंमत 240 रुपये असेल, तर तीन वह्यांची किंमत किती? चला, कमान फास्ट. 12 डझन वह्यांची किंमत 240 रुपये आहे.
तीन वह्यांची. आली. सर, झालं.
झालं सर.
झालं सर.
तर झालं.
हॅलो.
सर कुठेतरी गेले वाटतं.
ओके.
ओके.
हा, सांगा.
80.
तीन वह्यांची, तीन वह्यांची
80.
तीन वह्यांची
किती किती किंमत आली?
80.
80.
80 रुपये.
हो.
बर बर, ठीक आहे. तुमचे 80 रुपये बाजूला काढून ठेवा. आपण जरा वेळाने ते पैसे मोजून पाहू. चला पुढे. आता बघा, वह्यांची संख्या 12 म्हणजे एक डझन आणि सगळ्या वह्यांची किंमत वाय म्हणजे 240 रुपये. 12 वह्यांची किंमत, याच्यासाठी मी एक्स चल वापरले आणि किमतीसाठी 240 आहे. मग आता एक एक रिकामी जागा भरायची.
आता तीन वह्यांची किंमत काढलीच तुम्ही?
हो.
मग सांगा, पहिली रिकामी जागा किती?
हो. 80.
80.
कॉम्प्युटर, 80 आहे का बरोबर?
नाही.
60.
80 का
60 रुपये.
60.
किती रुपये?
60.
60 रुपये.
60.
हा, आता सांगा, 9 वह्यांची किंमत किती?
180.
180.
9 वह्यांची किंमत 180. 24 वह्यांची किंमत किती?
कोण? 480.
480.
480.
480, बरोबर. 50 वह्यांची किंमत किती?
1000 रुपये.
1000.
1000.
1000 रुपये. बरोबर सांगितलं. आता तुम्ही कसं केलं रे बाळांनो? कशी किंमत काढली सांगा बरं.
एका वहीची किंमत 20 रुपये, तर मग 20 गुणिले 3 केले.
हा, बरोबर. एका वहीची किंमत 20 रुपये, तर 20 ला गुणिले 3 केलं, 60 आलं. 20 ला गुणिले 9 केलं, 9 दुणे 18. 24 ला गुणिले 20 केले, 24 दुणे 48. 50 ला गुणिले 20 केले, 1000 रुपये आले आहेत. परत एकदा बघा, ज्या विद्यार्थ्यांना उशिरा जॉईन झाले आहेत त्यांच्यासाठी आहे.
हो.
12 वह्यांची किंमत 240 आणि इकडे शेवटला एक वहीची किंमत 20 रुपये दिली, त्याच्यावरून आपण तीन वह्यांची किंमत 60 रुपये, 9 वह्यांची किंमत 180, 24 वह्यांची किंमत 480, 50 वह्यांची किंमत 1000.
60.
आणि मी घेऊन जातोय तुम्हाला आता कोण बनेगा टॉप स्टुडंट दुकानात जाऊन.
उत्तर आलं.
उत्तर आलं.
चला, option
A.
A.
Option Option A.
A. A. हो.
शुअर? शुअर आहात सगळे?
हो.
यस.
वा. कॉम्प्युटर, जर आमच्या विद्यार्थ्यांनी ऑप्शन सी निवडलं असतं तर काय झालं असतं बघू आपण. ऑप्शन सी निवडलं असतं तर
पण
चुकलं असतं आणि ऑप्शन ए निवडलं असतं. Yes. बरोबर. आपल्याला ह्या गणितातून पुढे शिकायचंय बरं का, नीट लक्ष द्या. ये रहा आपके लिए अगला सवाल.
एक सफरचंद 8 रुपयाला असेल तर 80 रुपयांना किती सफरचंद मिळतील?
सर, आलं.
Sir, C. C.
Sir, C.
Option
Sir, C.
Option B को लॉक किया जाए. करू का option B?
Sir, C.
Sir, C.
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 हा.
कॉम्प्युटर, ऑप्शन सी को लॉक किया जाए. ओ नो, गलत, गलत, गलत.
बी म्हणलो. सर.
ऑप्शन बी को लॉक किया जाए. Yes. बघा, उलटे सुलटे प्रश्न आहेत. कॉम्प्युटर, पेश किया जाए अगला सवाल. Question number 3. जर तुम्ही गणपतीसाठी वर्गणी प्रत्येकाने 20 रुपये दिली असेल तर 20 विद्यार्थ्यांची एकूण वर्गणी किती होणार आहे?
200. डी पर्याय.
ऑप्शन ऑप्शन बी का डी?
डी. डी.
करू का लॉक बी ला?
Sir, D.
D ला लॉक करू. बर, डी ला लॉक करतो. कॉम्प्युटर, ऑप्शन डी को लॉक किया जाए. यस, तो ये रहा सवाल नंबर 4.
ये लवकर.
तुम्ही दुकानात गेलात, पिशवी घेऊन गेलात आणि दुकानदाराला 5 किलो शेंगादाणे मागितले आणि दुकानदाराने मागितले 600 रुपये. आता तुम्हाला परत फोन आला मम्मीचा, आणखी 3 किलो शेंगादाणे घेऊन ये. आता दुकानदाराला किती पैसे द्याल?
Sir, D.
300.
Sir, D. Sir, D.
Sir, D.
Option
D. D. D.
बघा कॉम्प्युटर, ऑप्शन बी को लॉक किया जाए या डी को?
डी. डी.
D.
काही विद्यार्थ्यांनी बी ऑप्शन सांगितलाय. अगोदर आपण बी चा, कॉम्प्युटर, बी को लॉक किया जाए. अगर बी सवाल होता तो गलत हो जाता.
Sir, D.
Sir, D.
Option D, option D को लॉक किया जाए.
चुकलं.
गुड गुड. और ये रहा आपके लिए आखिरी सवाल. घड्याळाचा आवाज येतो का? Tick tick.
हो.
हो.
सर, 5 मिनिटं थांबा.
हा, तुम्ही मोटरसायकलवर बसलेला आहात आणि त्याच्यात 5 लिटर पेट्रोल टाकले.
ए.
5 लिटर पेट्रोल टाकले आणि ती 5 लिटर पेट्रोल टाकल्यानंतर तुमची गाडी 300 किलोमीटर अंतर जाणार आहे. 300 किलोमीटर.
पर्याय.
आता तुम्हाला त्याच्या पुढे आणखी 300 किलोमीटर अंतर जायचंय, तर गाडीत पेट्रोल किती टाकावे लागेल? Option.
2.5 litre.
Option A, option A को लॉक करू का? Option A, option B.
A.
A sir.
Option A को लॉक किया जाए तो कॉम्प्युटर, ऑप्शन ए को लॉक किया जाए. Very good. बघा.
150.
आणखी एकदा एक प्रश्न. हा, आता प्रश्न पाहिलाच आहे आपण. याचं उत्तर पण आपण दिलेलंच आहे. चुकून माझ्याकडून हा प्रश्न आलाय. याचं पण उत्तर आपण दिले का? याचं ऑप्शन किती घेतला होता आपण यासाठी?
सर, बी.
बी पर्याय दिला होता. ओके. येस. पाचवा प्रश्न आपण आताच पाहिला होता. पाचव्याचंही उत्तर तुम्ही
ए. Sir, A.
हा, ऑप्शन बरोबर दिलं होतं तुम्ही.
Sir, A. ए.
येस.
A sir.
आणि आता यावरून आपल्याला काय समजतंय बघा. यावरून आपल्याला काय लक्षात आलं? यावरून दोन पैकी एक संख्या वाढली. त्यांचे माईक डिस्टर्ब करत आहेत, कृपया ज्यांच्या घरामध्ये जास्त बडबड आहे त्यांनी माईक बंद करावे. त्यालाच हा, एक सेकंद, कोणाचा माईक जास्त डिस्टर्ब करतोय? आर्या, शलाखा.
सर, आमच्या घरात आवाजच नाही.
कोणाचा आवाज आहे बरं जास्त?
तर आमच्या घरी पण आवाजच नाही.
शलाखाचा आवाज जास्त आहे का? ओके, ठीक आहे.
नाही सर.
हा. बघा, आपण चार उदाहरणं पाहिले, बरोबर? आणि त्या चार उदाहरणामध्ये आपल्याला असं लक्षात आलं की पेट्रोल जर जास्त टाकलं तर तेवढ्याच प्रमाणात गाडीचं अंतर धावतं, बरोबर? त्याच्यानंतर शेंगादाणे 5 किलो घेतले तर त्याच प्रमाणात पैसे द्यावे लागतात आणि शेंगादाणे कमी घेतले तर पैसे कमी द्यावे लागतात, बरोबर?
हो.
त्याच्यानंतर आपण पाहिलं की वह्यांची संख्या वाढली, पैसे वाढतात, बरोबर?
हो.
हो.
म्हणून या एका दोन, कोणाचा आवाज डिस्टर्ब होतो? एक मिनिट हा, मला चेक करू देत बरं. या हा.
तर आता बंद झाला.
हा, झाला ना, बंद बंद केला. आता बघा, आता ह्या चार पाच उदाहरणांना आपल्याला असं लक्षात येतं की दोन पैकी एक संख्या वाढली तर दुसरी आपोआप वाढते, बरोबर आहे का नाही?
हो.
हो.
पेट्रोल ज्यादा, पेट्रोल 5 लिटर टाकलं तर गाडी त्या 5 लिटर प्रमाणाच्या अंतरात धावते आणि 2.5 लिटर टाकलं तर कमी धावते. शेंगदाणे 5 किलो घेतले तर 5 किलोच्या प्रमाणात पैसे लागतात. शेंगदाण्याची किलोंची संख्या कमी केली, शेंगदाणे कमी घेतले, पैसे कमी लागतात. वह्यांची संख्या वाढली, पैसे जादा वाढतात. वह्यांची संख्या कमी झाली, पैसे कमी लागतात. विद्यार्थ्यांनी वर्गणी, 20 विद्यार्थ्यांनी वर्गणी दिली, पैसे तेवढ्याच प्रमाणात वाढतील. 10नी दिले वर्गणी तर पैसे कमी होतात. म्हणजे दोन्हीचं प्रमाण कसं आहे? सम आहे. यालाच काय म्हणतात? समप्रमाण. समजलं का समप्रमाण?
हो.
सम म्हणजे सम प्रमाणात विद्यार्थी संख्या वाढली, आपोआप वर्गणी वाढते. तसं आता एक्स आणि वाय या समप्रमाणात आहेत असं जर आपण म्हणलं तर हे विधान एक्स आणि वाय समचलनात आहेत किंवा एक्स आणि वाय यांच्यामध्ये समचलन आहे असे लिहितात आणि हे विधान चिन्हाचा वापर करून असे लिहितात.
समचलनात आहे.
बघा, एक्स आणि वाय समप्रमाणात आहेत हे विधान कसं लिहायचं? अल्फाचं चिन्ह आहे बघा मध्ये, हे अल्फाचं चिन्ह आहे, आपण पाहणारच आहोत पुढं. म्हणून त्याला लिहिताना विधान कसं लिहायचं चिन्हामध्ये? एक्स हे वायच्या समप्रमाणात आहे. आणि गणित दिसलं का?
हो.
हो. हो.
तुम्हाला कुठपर्यंत सोडवायचंय? हे का इथपर्यंत, जिथपर्यंत हायलाइट केलं ना तिथपर्यंत. पुढं एन बरोबर 14 ही किंमत काढायची नाही. फक्त तुम्हाला ह्या दोन किमती घेऊन एम बरोबर 154 आणि एन बरोबर 7 घेऊन स्थिरांक आणि चलनाचं समीकरण ह्या दोनच किमती आज काढल्या की उद्याच्याला तुम्ही शिकलेच. कसलंही गणित सोडवणार उद्या.
एन बरोबर 7. तोपर्यंत मी माझ्या पेजवर गणित घेतो, इथं मांडतो. यम हे यांच्या समप्रमाणात आहे आणि यम बरोबर दिलेला आहे 154 आणि एन बरोबर दिलेला आहे 7. तर स्थिरांक काढा आणि चलनाचे समीकरण सांगा. पहिला कोणाचं झालं?
सांगू.
बापरे, झालं. अरे वा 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 वा. कोणा कोणाचं झालं ते नावं सांगा.
अंजली.
चलनाचे समीकरण. अंजली, तुझी के ची किंमत सांग.
के ची किंमत 22.
22. आणि चलनाचं समीकरण सांग.
काय?
चलनाचं समीकरण कसं आलं ते सांग.
यम छेद एन आलं नंतर
यम.
यम छेद एन बरोबर के.
हा. आणि
नंतर 154 छेद 7.
हा.
आणि त्याला भाग दिला, 22 आलं.
वा. आता बघा कोणाकोणाचं आलंय चेक करू आपण. ही झाली यम हे यांच्या समप्रमाणात आहे म्हणून अल्फाचं चिन्ह निघून गेलं, बरोबर चिन्ह आलं आणि के हा स्थिरांक आला, एन त्याला गुणिले झाला. एन हा केला गुणिले असल्यामुळं तो पक्षांतर केलं, उजवीकडून डावीकडे गेला, तो भागिले झाला आणि के आलेला आहे. आता टाकूयात किमती. एम ची किंमत एमच्या जागेवर टाकली 154, एनच्या जागेवर ठेवली बरोबर के.
22.
7 1 7, 7 दुने 14, खाली राहिला 1, 7 दुने 14 आणि तुमचं उत्तर बरोबर आलेलं आहे 22. याला काय म्हणायचं? स्थिर अंक.
स्थिरांक.
कोणाकोणाचं आलं सांगा.
गौरी नितीन.
शलाका.
गौरी, शलाका.
अंजली.
कनिष्का.
हा.
आरती.
आरती. वा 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 वा. आणि मग ही किंमत कुठे टाकायची हो का? इथं इथं टाकली की त्याला काय म्हणतात? केच्या इकडे उजव्या बाजूला के आहे की नाही इथं?
समीकरण.
या केच्या तुम्ही हे 22 किंमत टाकली, याला म्हणायचं चलनाचे समीकरण.
समीकरण. चलनाचे समीकरण.
चलनाचे समीकरण समजलं सगळ्यांना?
हो.
चला, आता फक्त 2च मिनिटात सोडवायचे. किती मिनिटात? 2 मिनिटामध्ये.
दोन.
आणि तुमच्यासाठी प्रश्न आहे, एक सेकंद हा.
तुमच्यासाठी प्रश्न वरती घेतोय मी आता. हा, हे बघा, दिसला का? उदाहरण 1.
हो.
एक्स हे वाय शी समचलनात आहे. जर एक्स बरोबर 5 असताना 30, तर चलनाचा स्थिरांक काढा व चलनाचे समीकरण लिहा.
सर, उत्तर आलं. सर, उत्तर आलं.
कमान फास्ट, किती मिनिटात झालं पाहिजे?
सर, उत्तर आलं. ओके.
एक्स हे वाय शी समचलनात आहे. आता मी सोडून दाखवतो बरं का, तुम्ही मला सांगायचं. एक्स हे वाय शी समचलनात आहे. पहिली मांडणी केली का अशी?
हो.
आणि यानंतर एक्स बरोबर के वाय, बरोबर?
हो.
हो.
आता केला वाय कसा आहे?
भागिले. भागिले.
गुणुले.
गुणिले आहे, तो इकडे आल्यावर काय झाला? भागिले.
भागिले.
आता एक्स ची किंमत किती आहे आपली?
एक्स बरोबर 5.
5. आणि वाय बरोबर किती आहे?
30.
30.
30. मग सांगा शालाका, तुझं के ची किंमत किती आली सांग.
6.
6. गौरी, तुझी सांग.
1/6.
1/6. अंजली, तुझी सांग.
1/6.
आर्या, तुझी सांग.
6.
आरती, तुझी सांग.
1/6.
हा, आता बघा, एक्सच्या जागेवर हे बघा, इथं एक्सच्या जागेवर मी 5 लिहिले, वायच्या जागेवर 30 लिहिले, बरोबर के. 5 1 5, 5 सक 30. आणि ज्यांचं उत्तर 1/6 हा स्थिरांक आला त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि 6 उत्तर मला वाटतं शलाखाचा आलेला आहे.
Thank you.
शलाका बेटा.
चुकली.